रेशन कार्डधारकांसाठी ई-KYCची अंतिम मुदत एप्रिल 30. नमस्कार मित्रांनो, चॅनलवर आपलं स्वागत आहे. ज्यांच्याकडे ration card आहे त्यांच्यासाठी एक महत्त्वाची बातमी आहे. ration card वापरणाऱ्या प्रत्येक व्यक्तीला आता e-KYC प्रक्रिया पूर्ण करणे अनिवार्य आहे. याची अंतिम तारीख आता एप्रिल 30 पर्यंत वाढवण्यात आली आहे. यापूर्वी e-KYC पूर्ण करण्याची शेवटची तारीख मार्च 31 होती. जर तुम्ही या वाढलेल्या मुदतीत e-KYCची प्रक्रिया पूर्ण केली नाही तर तुमचे नाव रेशन कार्डवरून कायमचे हटवले जाईल. चांगली गोष्ट म्हणजे तुम्ही ही प्रक्रिया आता घरबसल्या तुमच्या मोबाईल फोनवरून देखील करू शकता. त्याची ऑनलाईन प्रक्रिया कशी करायची हे आपण पाहूया. सरकारने यापूर्वी e-KYCसाठी 6 वेळा मुदत वाढवली आहे. मात्र यावेळी अन्न आणि पुरवठा मंत्रालयाने स्पष्टपणे सांगितले आहे की ही मुदतवाढीची शेवटची संधी आहे. मंत्रालयाने सर्व राज्यांना पत्र पाठवून 30 एप्रिलपर्यंत e-KYCचे काम पूर्ण करण्याचे निर्देश दिले आहेत. त्यामुळे कोणत्याही परिस्थितीत तुम्हाला 30 एप्रिलपर्यंत ही प्रक्रिया पूर्ण करावी लागेल. ज्यांना घरबसल्या करणे शक्य नसेल ते लाभार्थी त्यांच्या जवळच्या सार्वजनिक वितरण प्रणाली PDS दुकानात जाऊन EPOS मशीनच्या मदतीने देखील ही प्रक्रिया पूर्ण करू शकतात. e-KYC करणे का आवश्यक आहे? मीडिया रिपोर्ट्सनुसार अजूनही सुमारे 23.5% रेशन कार्डची पडताळणी बाकी आहे. KYC know your कस्टमरच्या माध्यमातून तुमची ओळख निश्चित केली जाते. बनावट रेशन कार्ड धारकांना सरकारी योजनेतून वगळण्यासाठी ही प्रक्रिया सुरू करण्यात आली आहे. अनेक अपात्र लोक रेशन कार्डच्या माध्यमातून शासनाचे फायदे घेत असल्याचे निदर्शनास आले आहे. अशा लोकांची नावे सिस्टीममधून काढण्यासाठी e-KYC करणे गरजेचं आहे. घरबसल्या e-KYC कसे करावे? 1. सर्वात आधी तुमच्या राज्याच्या सार्वजनिक वितरण प्रणालीच्या अधिकृत वेबसाईटला भेट द्या. 2. तिथे तुम्हाला eKYC for ration card किंवा तत्सम पर्यायावर क्लिक करावे लागेल. 3. आता तुमचा रेशन कार्ड नंबर आणि आधार कार्ड नंबर प्रविष्ट करा. 4. कुटुंब प्रमुखाचा आधार क्रमांक टाका. त्यानंतर त्यांच्या मोबाईल नंबरवर एक OTP, one time password येईल, तो तिथे भरा. 5. मागितलेली सर्व आवश्यक माहिती व्यवस्थित भरा आणि सबमिट बटनावर क्लिक करा. धन्यवाद.